हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर सर्वात प्रथम फ्रेंड्स तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आता बघा, वय कमी आहे परंतु वजन वाढलेलं आहे, स्थूलपणा वाढलेला आहे, नैराश्य येते आणि त्याचबरोबर कंटाळा येतोय खूप की व्यायाम करायचा आहे परंतु इच्छा होत नाही आणि कुठून सुरुवात करावी हे देखील कळत नाही. अशा बऱ्याच लेडीज आहेत बघा. परंतु आपण जर मनाशी स्वतः ठरवलं तर कुठलीच गोष्ट अशक्य अशी नाही आहे. त्यामुळे मनाशी पहिलं तुम्ही ठरवा की व्यायाम करायचा आहे, वजन कमी करायचं आहे, तसेच आपल्याला शरीर फिट ठेवायचं आहे. तर तुम्ही मनाशी ठरवलं तर स्वतः तुम्ही करू शकाल. तर आता बघा, मी इथं स्वतःच्या मनाशीच ठरवलेलं आहे की नाही मला म्हणजे शरीर फिट ठेवायचं आणि रोजचा डेली व्यायाम करायचा आहे, तसेच मला अजून दोन किलो कमी करायचं आहे. आता आपलं जे आत्ताचं वय आहे त्या वयानुसार आपण आपलं वजन कमी करून मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे आत्ताचं जे तुमचं वय आहे त्याला तुम्हाला सूट होईल, तुमच्या बॉडीला, तुमच्या चेहऱ्याला सूट होईल ते त्या पद्धतीने आपण वजन कमी करायचं आहे. वजन कमी करायचं म्हटल्यावर अगदी नॅचरल पद्धतीने करायचं आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी नॅचरल वेट लॉस टिप्स सांगितलेल्या आहेत, काही आहार कसा घ्यायचा हेही देखील सांगितले आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता आपण बघतोय की बऱ्याच आता लेडीजचं वय म्हणजे तिशीपासून भरपूर सारे शरीरामध्ये चेंजेस होतात, आजार जडतात, कमी वयात देखील स्थूलपणा वाढतो, बॉडी अगदी स्थूल होत चाललेली आहे, वजन वाढलेलं आहे, शरीरामध्ये खूप चरबी फॅट्स वाढलेले आहेत. आणि त्यांच्याकडे पाहिलं तर म्हणजे वय त्यांचं तीस प बत्तीस पस्तीस असतं, परंतु असं पाहिलं की खूप चाळीस पन्नास वयाच्या त्या लेडीज आहेत. त्यामुळे आपण आपलं शरीर फिट ठेवणं खूप गरजेचं आहे. त्या तर आता मी तुम्हाला अगदी तिशीपासून आज मी व्यायामाचे प्रकार ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत आणि कशा पद्धतीने आहार घ्यायचा तेही सांगितलेलं आहे. अगदी तीस चाळीस पन्नास साठ वयाच्या महिलांसाठी हे जे बैठे प्रकार मी आज तुम्हाला सांगितलेले आहेत. बसल्या बसल्या फक्त तुम्हाला अर्धा ते पाऊण तास व्यायाम करायचा आहे. आता बघा, फक्त बसल्या बसल्या तुम्हाला मेडिटेशन वगैरे करायचं, याने काय होतं की तुम्ही मेन म्हणजे स्थिर, तुमची मनस्थिती स्थिर होते, माइंड फ्रेश होतं आणि पॉझिटिव्ह राहायला लागतो आपण. म्हणजे मेन म्हणजे आपल्या डोक्यातील सगळे निगेटिव्ह विचार बाहेर पडले पाहिजे. आपण पॉझिटिव्ह राहिलं तर आपलं आपण म्हणजे कुठलीही गोष्ट करू शकतो. तर आता बघा, मेन म्हणजे मेडिटेशन करायचं, त्यानंतर सूर्यनमस्कार करायचे. तर हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत वेगवेगळे प्रकार दाखवते, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त बैठे प्रकार दाखवलेले आहे. कारण चाळीस पन्नास साठ वयाच्या ज्या महिला असतात तर त्यांना म्हणजे आता जम्पिंग जॅक करणं किंवा झुंबा करणं, कार्डिओ करणं ह्या गोष्टी जमत नाहीत आणि त्यांचं म्हणजे गुडघेदुखी किंवा कंबरदुखी, पाठदुखीचा जर त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायाम करायचा आहे. तर बघा, तीस पस्तीस वयाच्या ज्या महिला आहेत चाळीस पंचेचाळीसपर्यंत, तर त्यांनी झुंबा त्यांना शक्य होत असेल तर तुम्ही झुंबाही करू शकता. मी तुम्हाला दाखवलेला आहे ह्या व्हिडिओमध्ये झुंबा पण करायचं. आणि आता हे जे बैठे प्रकार आहेत तर तुम्हाला अगदी सहज साधे जमणारे आहेत, तर बसल्या बसल्या करायचे आहे. स्ट्रेचिंगचे पण प्रकार आहेत त्यामध्ये, म्हणजे जे आपले दंड, आपली ब्रेस्ट बघा खूप अतिरिक्त चरबी साठलेली असते. काहींची ब्रेस्ट बघा अगदी पोटावर लटकलेली असते, दंडावर चरबी साठलेली असते, ओटीपोट म्हणजे पुढे आलेलं असतं किंवा भरपूर सारी चरबी असते शरीरामध्ये आणि बॉडीलाही शेप नसतो. आणि नंतर मग कंटाळा येतो खूप आपल्याला व्यायाम एक्सरसाइज करायचा आणि खूप चरबी साठल्यानंतर आपण खूप म्हणजे आपल्याला आळस येतो, कुठलंही काम करायला उत्साह राहत नाही. तर त्याचं कारण असं आहे की शरीरामध्ये खूप सारी चरबी साठलेली आहे, तर ही चरबी आपल्याला हळूहळू रिड्यूस करायची. तर बघा, आता तुम्हाला माहिती आहे मला दोन जुळी मुलं आहेत, सीझर झालेला आहे आणि मी माझं नॅचरल पद्धतीनेच वजन कमी केलेलं आहे. तर मी आता व्यायामाचे जे तुम्हाला बैठे प्रकार दाखवले तर ते तुमचे पोट, ओटी पोट, पुन्हा ब्रेस्ट, साईड फॅट्स आणि आपले दंड यावर मी तुम्हाला ते बैठे प्रकार दाखवलेले आहे. ते नियमित तुम्ही रोज केले तर तुमची पोटावरील चरबी कमी होईल, दंड पण आणि अगदी शरीर म्हणजे शरीराला तुमच्या बॉडीला असा छान शेप येईल. तर आता बघा, इथे मी आज झुंबा करत आहे. तर झुंबा, कार्डिओ भरपूर सारे व्यायामाचे प्रकार आहेत, वेगवेगळ्या स्टेप अशा तुम्ही करू शकता स्वतःच्या मनाने. टी व्हीला वगैरे असं लावायचं किंवा तुम्ही सर्च करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही झुंबा कार्डिओ करू शकता. तर आता झुंबा म्हटलं तर सतत बॉडी हलते आणि एकाच जागेवर तुम्ही असं करू शकता. तर बघा, आता इथे आपल्या मानेच्या इथे डबल चीन आलेली असते, बऱ्याच जणांचे इथे डबल चीन दिसते, तर ती हळूहळू रिड्यूस व्हायला लागते. साईड फॅट्स, ब्रेस्ट, ओटीपोट, तर झुंबा पण त्यावर खूप बेस्ट हा व्यायाम आहे की बघा सतत आपली बॉडी हलते आणि हळूहळू आपल्या शरीरातील अतिरिक्त चरबी रिड्यूस होते. परंतु तुम्ही डेली केलं पाहिजे, एक व्यायामाची तुम्ही सवयच लावून ठेवा. ते म्हणतात ना, एखाद्या गोष्टीची सवय झाली तर आपण ती केल्याबिगर राहत नाही. तर तुम्ही ह्या चांगल्या गोष्टींची सवय लावा. मी तुम्हाला प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये सांगत असते आणि व्यायामाचे प्रकारही दाखवत असते. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर आता बघा, तुम्हाला म्हणजे हसायला पण येत असेल कारण मी व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे. पण कसं असतं की आपण कोणाकडे लक्ष न देता आपलं जे ध्येय, आपलं जे स्वप्न किंवा आपण जे मनाशी ठरवलेलं आहे तर ते करण्यासाठी आपल्या मनाची तयारी हवी असते. कोण काय म्हणेल याकडे लक्ष न देता आपण आपल्या मनाला जे पटेल, जे आवडेल तेच केलं पाहिजे आणि आपण आपले छंद जोपासले पाहिजेत. मला असं वाटतं जेव्हा तुम्ही तुमचं मन आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करता तेव्हा सगळ्या गोष्टी साध्य होतात. हार्मोन्स बॅलन्स व्हायला लागतात मेन म्हणजे, आणि आपले पिरियड्स रेग्युलर येतात आणि चेहऱ्यावर छान ग्लो येतो. तर बघा, जेवढा घाम जाईल बाहेर तेवढा चांगलं असतं आपल्या शरीरातील आणि टॉक्सिन जेवढे बाहेर पडतील तेवढं आपलं पोट साफ राहतं, शरीर निरोगी राहतं. त्यामुळे सकाळी सकाळी तुम्ही व्यायाम करायचाच आहे. जेवढे टॉक्सिन बाहेर पडतील तेवढे चांगलं असतं. आपला चेहरा ग्लो शाईन करायला लागतो, बॉडी छान फिट राहते आणि बॉडीला छान शेप येतो. तर असे वेगवेगळे प्रकार तुम्ही करू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. तुम्ही कार्डिओ, झुंबा किंवा स्ट्रेचिंगचे प्रकार, सूर्यनमस्कार, तुम्हाला काही करायला जमलं नाही तरी फक्त तुम्ही बारा सूर्यनमस्कार रोजचे करायचे, फक्त रोजचे करा. तर बघा तुम्हाला खूप फरक पडेल. एका महिन्यात नाही तर एका आठ दिवसातच फरक पडेल आणि तुम्हाला ती आवड निर्माण होईल. तर आता मी वेगवेगळ्या पद्धतीने असं करते आणि काही काही स्टेप आपल्या मनाने सुद्धा करते, कारण काय होतं की बॉडीचं स्ट्रेचिंग होतं, म्हणजे पोट, आपले जे थाईज आहेत आणि जे आपले दंड आहेत, तर बघा त्याच्यावरची अतिरिक्त चरबी हळूहळू रिड्यूस होते, तर पूर्ण स्ट्रेचिंग होतं. आता मला जिथं आपल्या बॉडीमध्ये जिथे जिथं चरबी आहे ना त्या बॉडीवर तुम्ही असं वेगवेगळे प्रकार व्यायामाचे करू शकता. तर आता बघा इथे मला असं वाटतं की माझे दंड आणि ओटीपोट तर थोडंसं अजून म्हणजे फॅट्स आहे ते अजून मला दोन किलो कमी करायचे, परंतु त्यासाठी मी खूप कसरत करते. आता तुम्हाला माहिती आहे प्रत्येक बॉडीची शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते. कोणाचं वजन झपाट्याने वाढतं, कोणाचं झपाट्याने कमी होतं, तर कोणाचं हळू वाढतं आणि कोणाचं हळूहळू कमी होतं. तसंच माझंसुद्धा आहे ना हळूहळू कमी होतं. त्यामुळे असं म्युझिक लावा आणि छान असं मस्त हसत खेळत असा व्यायाम करा, खूप फरक पडेल. तर असं मी मुलांना पण सवय लावली आहे, तर मुलं पण अशी माझ्यासोबत सकाळी सकाळी व्यायाम एक्सरसाइज करतात आणि खरंच खूप छान वाटतं.
तर आता माझी एक्सरसाइज करून झाली आणि त्याचबरोबर मी झुंबा पण केलेला आहे. तर खूप घाम घाम होतो आणि आपण त्या म्युझिकच्या जोशमध्ये जी प्रत्येक स्टेप करतो ना तर एवढं छान वाटतं आणि आपण त्या जोशमध्ये करतच असतो आणि आपल्या बॉडीची हालचाल होते, आपण कंटिन्यू करत असतो. तर झुंबा केल्याने पण खूप छान वाटतं आणि अशक्य असं काहीच नाही आहे. तुम्ही मनाशी ठरवलं तर प्रत्येक गोष्ट ही शक्य साध्य होऊ शकते. त्यामुळे तुम्ही स्वतःसाठी एक अर्धा तास वेळ काढा आणि वेगवेगळ्या पद्धतीने कार्डिओ, झुंबा, भरपूर व्यायामाचे प्रकार आहे, सूर्यनमस्कार, त्याचबरोबर तुम्ही स्ट्रेचिंगचे प्रकार करा आणि फिट राहा. बघा चाळीशी नंतर आपल्याला खूप सारे शारीरिक आजार, प्रॉब्लेम्स जडतात. त्यामुळे तुम्ही जर सतत व्यायामाची सवय लावली तर काही खा तुम्ही, सगळं काही डायजेस्ट होतं, बॉडी फिट राहते आणि बॉडीला ती सवय लागून जाते. त्यामुळे तुम्ही असं घरगुती पद्धतीने, नॅचरल पद्धतीने जेवढं कराल तेवढा त्याचा नॅचरल फरक आपल्या बॉडीवर जाणवतो. तर आता बघा बऱ्याच जणी काय करतात की म्हणजे बाहेरचं प्रोडक्ट असं शेक वगैरे घेतात, प्रोटीन शेक वगैरे घेतात, परंतु सगळ्यांना पॉसिबल शक्य होत नाही. तुम्ही जेवढं नॅचरल पद्धतीने आहार आणि व्यायाम कराल तेवढं तुमच्या बॉडीवर ते नॅचरल पद्धतीने दिसून येईल. आता काही वेळेला काय होतं की बरेच जण असे जे प्रोटीन शेक वगैरे बाहेरचं काही प्रोडक्ट घेतात तर ते कालांतराने बंद केल्यानंतर पुन्हा आहे त्या पूर्वस्थितीमध्ये आपण येत असतो. किंवा तुम्ही जिम जॉईन केली, योगा सेंटर जॉईन केलं आणि काही कालानंतर आपण ते सोडल्यानंतर पुन्हा आपण आहे त्या पूर्वस्थितीमध्ये येत असतो. त्यामुळे तुम्ही जेवढं नॅचरल पद्धतीने योगा अगदी घरगुती पद्धतीने मी तुम्हाला दाखवत असते. आहार पण कसा घ्यायचा हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे व्हिडिओच्या शेवटी, तर व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता बघा मी आज झुंबा केला, म्हणजे असं वेगवेगळ्या पद्धतीनेच आपण करायचं, स्वतःच्या मनाशी ठरवायचं आणि छोट्या छोट्या गोष्टीत मोठा आनंद शोधायचा. आपला आनंद आपणच शोधायचा असतो. त्यामुळे तुम्ही नेहमी बघा व्यायामाची सवय लावली ना, सकाळी उठल्या उठल्या पहाटे लवकर उठा, मेडिटेशन करा, त्याचबरोबर सूर्यनमस्कार घाला. तुम्ही रोज तुम्हाला बारा सूर्यनमस्कार जरी तुम्ही घातले आणि काही व्यायाम केला नाही, जर वेळ नसेल, तुम्हाला टाईम नसेल, तुमचं खूप बिझी शेड्यूल सकाळचं रुटीन असेल तर तुम्ही फक्त बारा सूर्यनमस्कार करत चला. खरंच खूप फरक पडतो. स्ट्रेचिंगचे प्रकार आणि पूर्ण ऑल बॉडीचे स्ट्रेचिंग होतं, एवढं छान वाटतं ना, तुमची बॉडी फिट राहायला लागेल. अगदी तिशी चाळीशीपासून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तिशीनंतर सुद्धा तुम्ही झुंबा, कार्डिओ असं करू शकता. त्याचबरोबर चाळीशीनंतर जे व्यायामाचे प्रकार जे मी रेग्युलर करते, पण हां तुमच्या जर म्हणजे शारीरिक तुम्हाला काही आजार नसेल तर तुम्ही हे स्ट्रेचिंगचे प्रकार, व्यायामाचे प्रकार करू शकता. जर तुम्हाला काही गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी किंवा काही तुम्हाला शारीरिक आजार असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायामाचे प्रकार करत चला. तर आता बघा सकाळी लवकर उठायचं, साधं कोमट पाण्याचा एक ग्लास घ्यायचा, त्यानंतर तुम्ही एक्सरसाइज करायची. तुम्हाला काय तुम्हाला वेळ मिळेल अर्धा तास एक तास स्वतःसाठी काढा, मेडिटेशन करा, व्यायाम करा, व्यायामाची सवय लावा. खरंच खूप छान वाटतं आणि जेवढा घाम बाहेर पडेल, जेवढे टॉक्सिन बाहेर पडते तेवढं आपलं शरीर निरोगी राहतं. त्याचबरोबर बघा साधं सकाळी एक कोमट पाण्याचा ग्लास घेतला, त्याचबरोबर सॅलड ज्यूस तुम्ही घेत चला. आठवड्यातून तुम्हाला रोज शक्य होत नसेल तर दोन ते तीन वेळा तरी सॅलड ज्यूस घेत चला, खूप फरक पडतो. ॲसिडिटी, जळजळ वगैरे काही होत नाही, गॅस ढेकर वगैरे काही होत नाही आणि त्याचबरोबर स्किनला पण खूप छान ग्लो येतो, बॉडी मेंटेन राहते. त्यामुळे तुम्ही सॅलड ज्यूस तुमच्या आहारामध्ये त्याचा समावेश करा. आणि दोन बदाम, रात्रीचे चार मनुके आणि अक्रोड हे पाण्यात भिजत घालून सकाळी तुम्ही खायचं आहे, त्याने खूप सारी एनर्जी भेटते. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य होत नसेल ते सगळं करणं तर तुम्ही बघा मी तुम्हाला दाखवलेले आहेत की जवस, मेथी, काजू, बदाम सगळं घालून मी डिंक आणि मेथीचे लाडू बनवलेले, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर तुम्ही ते लाडू बनवून एक लाडू खाल्ला तरी खूप सारी एनर्जी येते, दिवसभर थकवा जाणवत नाही आणि अगदी तुम्ही नाश्त्यामध्ये त्याचा समावेश केला तरी चालेल, तर खूप फरक पडतो. त्यामुळे तुम्ही असं हेल्दी खा, घरात बनवलेलंच खा, फास्ट फूड वगैरे बाहेरचे बेकरीचे पदार्थ शक्यतो अवॉइड करा. आणि व्यायाम करा, पाणी भरपूर प्या. आता पावसाळा लागलेला आहे बघा, तर पावसाळ्यामध्ये पाणी पिलं जात नाही, परंतु तुम्ही दोन ते तीन लिटर शरीरामध्ये पाणी गेलंच पाहिजे. पाणी जेवढं प्याल तेवढं तुम्हाला आजार जडणार नाही. आणि व्यायाम करा. आता बघा मी व्यायाम केला, कार्डी कार्डिओ किंवा झुंबा काही ना काही मी म्हणजे स्वतःच्याच मनाने करत असते. असं स्वतःचं टाइम टेबल किंवा स्वतःच्याच मनाने तुम्ही करायचं आहे. स्ट्रेचिंगचे प्रकार जर काहीच जमत नसेल तर फक्त मेडिटेशन, बारा सूर्यनमस्कार केले तरी खूप सारा फरक पडतो. त्याचबरोबर रात्रीचं जेवण हे लवकर करायचं आहे. मोस्टली दहाच्या आत म्हणजे नऊच्या आतमध्येच जेवण करा, साडेआठ नऊच्या दरम्यान जेवण करा. म्हणजे झोप आणि जेवण यामध्ये दोन ते तीन तासाचा अंतर पाहिजे. झोपण्या अगोदर एक तास फॅट कटर ड्रिंक घेत चला. ते त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर खूप गुणकारी आहे ते. एका ग्लासाचा अर्धा ग्लास घ्यायचं, त्याने पोटाला बराच फरक पडतो, पोटाचा घेर कमी होतो, वजन मेंटेन राहतं आणि त्याचबरोबर खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. आता हे मी तुम्हाला जे सांगते तर ह्या जर तुम्ही सवयी लावल्या किंवा अशा पद्धतीने तुम्ही जर स्वतःच्या रुटीनमध्ये अशा जर सवयी लावून त्याचबरोबर चेंजेस केले तर खरंच तुमचं वजन कमी होऊन तुम्ही मेंटेन राहाल. आता आपण बघतोय की अगदी तिशीपासून काही ना काही आजार जडतात, त्यामुळे तुम्ही स्वतःच्याच मनाशी ठरवून हे व्यायामाची सवय लावा. आता हे जे मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहे हे चाळीस पन्नासपर्यंत तुम्ही गृहिणी करू शकता घरच्या घरी. कुठलंही योगा सेंटर किंवा जिम जॉईन न करता घरच्या घरी नॅचरल पद्धतीने केलं तर खूप फरक पडतो बॉडीला. तर ह्या ज्या मी तुम्हाला वेट लॉस आणि जे मी तुम्हाला आहाराविषयी आणि ज्या वेट लॉस टिप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.